कधी सुचत नसेल भाजीला काय बनवावे तर घरात बेसन तर असतंच, तर बेसनापासून अशी नक्कीच भाजी ट्राय करून बघा, खूप छान लागते आणि मटन चिकनच्या चवीलाही फेल करणारी भाजी आहे ही. तर रेसिपी पूर्ण बघा आणि माझी रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला लाईक शेअर कमेंट जरूर करा आणि एक सबस्क्राईब पण करा. तर चला तर रेसिपी रेसिपी बनवायला घेऊया. इथे मी एक ताट घेतले आणि ताटात मी चार चम्मच बेसन घेतलं आहे. आता हे बेसन तुम्ही तुमच्या तुम्हाला किती लागतं त्यानुसार घेऊ शकता, कमी जास्त घेऊ शकता. आता इथे मी चार चम्मच पहिले घेतलं आहे आणि ला शेवटला दोन चम्मच घेणार आहे. तर इथे मी बेसन घेतलं चार चम्मच, त्यामध्ये लाल मिरची पावडर टाकलं आहे आणि थोडीशी हळद टाकली आहे, थोडं चवीपुरतं मीठ टाकलं आहे आणि तेल टाकून घेतलं आहे अर्धी पळी. आता याच्यात थोडं थोडं पाणी टाकून मळून घ्यायचं आहे. आता इथे मला थोडंसं हे पातळ वाटत आहे म्हणून मी इथे आता दोन चम्मच बेसन घेणार आहे. असं करून मी सहा चम्मच बेसन घेतलेलं आहे. आता बेसन तुम्ही कितीही घेऊ शकता, कमी जास्त करू शकता. आता तुम्हाला किती भाजी बनवायची आहे त्यानुसार तुम्ही बेसन घ्या, सर्व साहित्य त्यानुसार घ्या. आता इथे मी थोडं थोडं पाणी टाकून ना ही हे बेसन ना आपल्याला घट्टसर मळून घ्यायचं आहे. चपातीचं पीठ आपण जसं मळतो ना तसं पण त्या त्याहून थोडं जास्त घट्ट मळा. हे बघा हे असं. आता याला काय करायचं आहे, चार ते पाच मिनटं झाकण ठेवून मुरू द्यायचे. आता चार पाच मिनटानंतर बघा हे छान फुललेलं आहे आणि नरम पण झालेलं आहे, मस्त झालं आहे आता हे. आता याचे आपल्याला बारीक बारीक गोळे करून घ्यायचे आहे चपट्या आकाराचे. तुम्ही असे गोल गोल गोळे पण करू शकता, चपट्या आकाराचे पण करू शकता किंवा असे शेवळ्यासारखे असतात ना तसं पण करू शकता, कसाही आकार देऊ शकता. आता इथे मी एवढे एवढे याचे गोळे करून घेत आहे, तुम्ही छोटे छोटे गोळे पण करून टाकू शकताय. आता मी याला असं हातावर दाब देऊन ना अशी चपट्या आकाराची करून घेणार आहे असं. तर मी आता सर्व असंच करून घेणार आहे. खूप छान लागते ही भाजी, एकदा नक्कीच ट्राय करून बघा. आणि आपल्याला असं होतंच कधी की आता घरात भाजीला पण काही नसतं आणि सुचत पण नाही काय बनवायचं, तर त्यावेळेस तुम्ही, आणि बेसन तर असतंच घरामध्ये, तर त्यावेळेस तुम्ही ना अशी बेसनाची भाजी नक्कीच ट्राय करून बघा, घरातल्यांना सगळ्यांना खूप आवडेल. आता इथे मी गॅसवर कढई ठेवली आहे आणि कढईमध्ये मी तेल टाकून घेतले. तेल तुम्ही थोडंही टाकू शकता, कारण आपल्याला आता हे जे बेसनाचं बनवलं आहे ना त्याला तळून घ्यायचं आहे. तर मी तीन पळ्या तेल टाकून घेतलं आहे आणि इथे मी हे तेल तेल कडक होऊ द्यायचं आणि त्यानंतर हे आपल्याला तेलामध्ये सोडून द्यायचं आहे बेसनाचं जे बनवलं आहेत आपण. आता याला ना थोडंसं तळ एक साईड तळल्यानंतर आलटीपलटी करून छान तळून घ्यायचं आहे. त्याला जास्त नाही तळलं तरी चालेल, कारण हे नंतर आपल्याला शिजवायचे पण आहे. तर मी असं तळून घेत आहे याला.
तुम्ही न तळता याला पाण्यात उकडूनही करू शकता याची भाजी, किंवा असंच आपण जेव्हा रसा करतो ना त्या रशामध्ये उकळा आल्यानंतर असंच सोडायचं आहे बिना तळता, तीही भाजी खूप छान लागते. पण तळून ना याला छान खुसखुशीतपणा येतो, म्हणून तळून पण छान लागते भाजी. तर मी याला तळूनच करणार आहे. आता हे तळलेले आहेत, तर मी याला एका ताटामध्ये काढून घेत आहे. आता या कढईतलं तेल कमी करून ना याच्यातच आपल्याला याच्यासाठी लागणारा म मसाला भाजून घ्यायचा आहे. आता इथे मी ना चार कांदे कापून घेतलेत, उभे कापलेत. आता हा कांदा छान याच्यात फ्राय होऊ द्यायचा आहे. त्यानंतर याच्यात टमाटर पण भाजून घ्यायचं आहे, थोडासा लसूण भाजून घ्यायचा आहे आणि थोडेसे धने. हा सर्व मसाला आपण याच्यात भाजून घ्यायचा आहे आणि याच्यात थोडीशी कोथिंबीर टाकून वाटून घ्यायचा आहे. आता याच्यात तुम्ही ना थोडेसे तीळ, थोडंसं सुकं खोबरं किंवा ओलं खोबरं किंवा गरम मसाले, अख्खे गरम मसाले हेही टाकू शकता, पण मी एकदम कमी साहित्यात बनवत आहे. आता हे सर्व छान भाजून घ्यायचं आहे. आता याच्यात टाकायची थोडी कोथिंबीर, थोडंसं पाणी आणि याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे बारीक. आता बघा बघू शकता छान रंग आलेला आहे मसाल्याला. आता याच कढईमध्ये मी एक पळी तेल टाकून घेतलं आहे आणि या तेलामध्ये मी लाल कश्मीरी मिरची पावडर एक चम्मच आणि घरचे बेसिक मसाले एक चम्मच, अर्धा चम्मच हळद टाकून तेलात छान ह्या मसाल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. असं या तेलामध्ये मसाल्याला फ्राय केलं ना तर तरी छान येते भाजीला, म्हणून पहिले तेलात फ्राय करायचा मसाला आणि गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे, नाहीतर मसाला जळू शकतो. आता याच्यात मी ना वाटून घेतलेला मसाला टाकून घेतला पहिले थोडा, आता नंतर परत थोडा टाकून घेत आहे. आणि याच्यात ना मी थोडंसं पाणी टाकून घेणार आहे. जास्त पाणी नाही पहिले टाकायचं आहे, कारण थोडं पाणी टाकायचं आहे आणि हे, हे पाणी या मसाल्यात छान आटू द्यायचं आहे, शिजू द्यायचं आहे, छान तरी येते भाजीला. बघू शकताय छान मिक्स करायचं आहे आणि झाकण ठेवायचं आहे. दोन ते तीन मिनटं वाफ द्यायची आहे. झाकण काढायचं आहे. बघू शकता किती छान मसाला शिजलेला आहे. तर याला परत मिक्स करायचं आहे आणि याच्यात आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. आता जेवढं तुम्हाला पातळ पाहिजे ना तेवढं पाणी टाकायचं आहे. तुम्ही याच्यात गरम पाणी करून पण टाकू शकता, मी इथे थंडच पाणी वापरलं आहे, पण तुम्ही गरम पण टाकू शकता. आता जेवढं पातळ पाहिजे ना तेवढं पाणी टाकून घ्यायचं आहे आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. परत उकळा येऊ द्यायचा आहे आणि उकळा आल्यानंतर आपण जे तळून घेतलेत ना बेसनाचे तर ते टाकून घ्यायचे याच्यात. आता तुम्ही याला काय बोलता बेसनाच्या याला, तर मी त्याला वड्याच बोलणार आहे आता, बेसनाच्या वड्या. तर ह्या याच्यात टाकून घ्यायच्या आहेत आणि छान मिक्स करायचं आहे. आता सात ते आठ मिनटं ना आपल्याला याला शिजून घ्यायचं आहे मीडियम गॅसवर.
छान शिजतील. आता हे बेसनाच्या ज्या वड्या आपण केल्यात त्या छान तळून घेतल्यात आपण आणि आता याच्यात हे शिजल्यानंतर अजून छान फुलतील आणि खूप छान भाजी लागणार आहे ही. बघू शकताय पाच सहा मिनिटानंतर किती छान दिसत आहे. थोडंसं रसा पण आटलेला आहे आणि तरी पण आलेली आहे. आता कोणी म म्हणेल का याला की चिकन मटनची भाजी नाही आहे. सगळ्याला बघून असंच वाटणार की चिकन मटनचीच भाजी आहे, तर चिकन मटनची भाजी नसून ही बेसनाची भाजी आहे. तर घरात काही भाजीला नसेल आणि सुचत पण नसेल काय बनवायचं तर अशा प्रकारे भाजी नक्कीच ट्राय करून बघा, खूप छान लागते. आणि ही भाजी तुम्ही ना ज्वारीच्या भाकरीसोबत खाऊ शकता, खूप छान लागते. चपातीसोबत पण खाऊ शकता आणि भातासोबत पण खाऊ शकता, खूप छान लागते. पण ज्वारीच्या भाकरीसोबत खूप छान लागते. आता मी याला प्लेटमधून काढून घेत आहे आणि वरतून थोडी कोथिंबीर टाकून घेणार आहे. तर माझी ही रेसिपी बनवून रेडी झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली असल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब करा. चला तर भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. बाय, जय महाराष्ट्र.